हाय दोस्तांनो, या कडक उन्हाळ्याच्या दिवसात थोडासा गारवा एन्जॉय करण्यासाठी मी आलोय wispering teaks resort बेडगला. मिरजपासून फक्त 15 किलोमीटरच असलेल्या या ट्री हाऊस रिसॉर्टला एक्सप्लोअर करूया. एंट्रीलाच मस्त अशी झाडं होती, जिथून आत गेल्यानंतर कार पार्क करून सर्वात पहिला मी आलो रिसेप्शनला. इथे आधार कार्ड सबमिट करून आम्ही सर्वात पहिला रूम घेतली. ट्री हाऊसवाल्या रूमला AC नव्हता, म्हणून इथे नव्याने बांधलेल्या रूममध्ये सामान ठेवून सर्वात पहिला आम्ही गेलो नाश्ता करायला, कारण का यांची सगळी कामं टाईमवर असतात. लेट झालं असतं तर नाश्ता मिळाला नसता. पोटभर नाश्ता करून, थोडाफार रील शूट करून आम्ही आलो यांचं अट्रॅक्शन असणाऱ्या स्विमिंग पूलला. पाणी एकदम स्वच्छ आणि आजूबाजूने झाडे असल्यामुळे उन्हाची तीव्रता काहीच जाणवत नव्हती. पाण्यात खेळल्यामुळे भूक लागली होती, सो फटाफट रूमवर जाऊन चेंज करून आम्ही जेवायला आलो. जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्हीचा अनलिमिटेड ऑप्शन आहे आणि सोबतच मागच्या बाजूला मॅजिक शो पण चालू होता. सो थोडा वेळ मॅजिक शोची मजा घेऊन आम्ही रूमवर आलो. तिथे थोडीशी रेस्ट घेऊन आम्ही परत बाकीचा एरिया एक्सप्लोअर केला, जसं की झुलता पूल, इन्फिनिटी गार्डन आणि त्यालाच लागून असलेला हा बोटिंग एरिया. तेवढ्यातच संध्याकाळ झाली. टी टाइम मध्ये होतं कुरकुरीत अशी कांदा भजी, मिरची आणि चहा. चहा भजी एवढी मस्त लागत होती, कधीही चहा न आवडणारा मी 2 कप चहा प्यालो. त्यानंतर रूममधून चेकआउट करून सर्व सामान कारमध्ये ठेवून किड्स प्ले एरियामध्ये थोड्याफार फन ॲक्टिव्हिटीज केल्या. सूर्य मावळला होता, त्यामुळे ॲक्टिव्हिटीज करायला भरपूर मजा आली आणि अशा तऱ्हेने wispering teaks मधला आमचा हा दिवस समाप्त झाला. याचा डिटेल व्लॉग तुम्हाला बायो आणि टॅगमध्ये मिळून जाईल. Thanks for watching the video.